च्या अंतर्गत श्री गणेशोत्सव व ईद मिलादुन्नबी या दोन्ही सणाच्या अनुषंगाने आयोजित करण्यात आलेल्या शांतता समितीच्या बैठकीसाठी उपस्थित असलेले अध्यक्ष म्हणून आपल्याला लाभलेले अतिशय विकासप्रिय असे तरुण तडफदार आमदार महोदय, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमचे सहकारी ए पी I Shinde साहेब, माननीय उपविभागीय अधिक उपविभागीय पोलीस अधिकारी पाटील साहेब, ठक्करवाड साहेब, उपस्थित असलेले सर्व अधिकारी, कुंडलवाडी शहरातील सर्व ज्येष्ठ लोकप्रतिनिधी, कुंडलवाडी परिसरातील सर्व गणेशोत्सव मंडळाचे पदाधिकारी, सर्व धर्माचे धर्मगुरू, पत्रकार बांधव, या ठिकाणी मला हे नमूद करावंसं वाटतं की बिलोली असो किंवा कुंडलवाडी असो, हे दोन्ही शहरामध्ये अत्यंत शांततेत गणेशोत्सव पार पडण्याची परंपरा आहे. आणि आम्ही निश्चितपणे प्रशासन म्हणून सर्व अधिकाऱ्याची उद्या तालुकास्तरीय अधिकाऱ्याची बैठक बोलवली आहे साहेब, चार वाजता बिलोलीला. कारण गणेशोत्सवामध्ये काय होतं की सगळा लोड पोलिसावर आणि महसूल विभागावरच येतो, पण कुठं लाईटचा प्रॉब्लेम असतो, कुठं रस्त्याचा प्रॉब्लेम असतो, कुठं स्वच्छतेचा असतो आणि ते लोक मला किंवा पोलिसांना म्हणतात की साहेब हे काय झालं. म्हणून आम्ही असं ठरवलं आहे प्रत्येक विभागानं गणेशोत्सवामध्ये काय कामं करायचं हे लेखी स्वरूपामध्ये त्यांना एस ओ पी देण्यात येईल आणि त्या पद्धतीनं त्यांच्याकडून काम करून घेण्यात येईल काम करून घेण्यात येईल. दुसरी गोष्ट म्हणजे यावर्षी आपल्याला डी जेचा वापर करायचा नाही, ढोलाचा वापर करायचा आहे. लेझीम, भजनी मंडळ यासारख्या पारंपरिक भारतीय वाद्याचा वापर करावा असं मी एक आवाहन करतो. सर्व परवानाधारक गणेश मंडळांना विनंती आहे की आपली परवानगी आपण काढून घ्यावा, विना परवानगी गणपती बसू नये. एक गाव एक गणपतीसारखी चांगली संकल्पना आहे, त्याच्यामध्ये आपण भाग घ्यावा. मला या ठिकाणी थोडं काम असल्यामुळं मी आपला आधीच भाषण केलेलं आहे, पण माझं हे सुद्धा आपल्याला आव्हान राहील की कुठल्याही प्रकारची काही घटना असेल तर प्रशासन त्याच्यासाठी सक्षम आहे. आपण आमच्या संपर्कात राहा. आपलं निश्चितपणे आम्ही सूचनाची दखल घेऊ आणि पुन्हा एकदा सर्व प्रशासन तालुक्याचं या गणेशोत्सवामध्ये आपापली जबाबदारी निश्चितपणे पार पाडेल याची ग्वाही देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.